राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Bharatiya Janata पक्षाची महाराष्ट्र राज्यातली दुसरी यादी जाहीर झालेली. याआधी पहिली जाहीर यादी झाली होती आणि त्याच्यामध्ये 20 उमेदवारांची नावं जाहीर झाली होती, मतदारसंघ जाहीर झाले होते. त्याच्यानंतर आज दुसरी यादी जाहीर झाली आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातील 3 उमेदवार आणि त्यांचे मतदारसंघ हे जाहीर झालेले आहेत. त्याच्यामध्ये भंडारा गोंदियामधून सुनील बाबुराव मेंढे यांना उमेदवारी जाहीर झालेली आजच्या यादीमध्ये, दुसऱ्या यादीमध्ये. आणि गडचिरोली चिमूर येथून अशोक महादेवराव नेते यांना दुसरी जागा भेटलेली गडचिरोलीची. तिसरी जागा आहे ती देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे, आपण म्हणू शकतो की जवळचे कार्यकर्ते म्हणा किंवा आमदार असतील राम सातपुते यांना सोलापूरची जागा दिल्यानंतर सोलापूरच्या ज्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत प्रणिती शिंदे ह्यांच्या विरोधामध्ये राम सातपुते यांना उभं केलेलं आहे. तर या खरोखर ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे आणि सोलापूरची ही लढत खूप हे होणार आहे, रंगत होणार आहे. तर मित्रांनो, आपण काय करूया माहिती आहे का, की आपण भाजपची या महाराष्ट्रातले किती उमेदवार आहेत हे सगळं आपण बघूयात, ठीक आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्र भाजपची दुसरी यादी जाहीर झाली आणि याच्यामध्ये 3 लोकांची नावं, 3 उमेदवारांची नावं जाहीर झालीत. पण पहिल्या यादीमध्ये किती उमेदवार होते आणि त्या सगळ्या गोष्टींचा आपण हा व्हिडिओ बनवूया, ठीक आहे. तर पहिल्या यादीमध्ये भाजपकडून 20 उमेदवारांची जाहीर नावं झालेली आहेत. ते कुठले उमेदवार होते आणि त्यांचे मतदारसंघ कुठले होते एक एक करून बघूया आपण. सुरुवात करूया नंदुरबार, ST समाजासाठी ही राखीव जागा होती. इथून हिना गावित यांना भाजपने ही जागा दिलेली. धुळे सुभाष भामरे, जळगावमधनं स्मिता वाघ यांना दिले, रावेर रक्षा खडसे, अकोला अनुप धोत्रे, वर्ध्यातून रामदास तडस, नागपूरमधून नितीन गडकरी, चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार आणि नांदेडमधून प्रताप पाटील चिखलीकर, जालना रावसाहेब दानवे, दिंडोरीमधनं ही पण STसाठी राखीव जागा आहे, इथं भारती पवार यांना ही जागा देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर भिवंडी कपिल पाटील, मुंबई उत्तर पियुष गोयल आणि मुंबई उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य मुंबई मिहीर कोटेचा, पुण्यामधून मुरलीधर मोहोळ, अहमदनगरमधून सुजय विखे पाटील, बीडमधून पंकजा मुंडे, लातूरमध्ये SC समाजासाठी ही जागा राखीव आहे, इथून सुधाकर शृंगारे, माढा मतदारसंघातनं रणजित निंबाळकर, सांगली मतदारसंघातनं संजय काका पाटील. आणि त्याच्यानंतर भाजपची दुसरी यादी आज महाराष्ट्रातली जाहीर झाली, याच्यामधून सोलापूरमधून राम सातपुते, भंडारा गोंदियामधून सुनील मेंढे आणि गडचिरोली चिमूरमधून अशोक नेते ह्यांनाही भाजपची हे संभाव्य नाही ही जाहीर झालेली 23 लोकांची नावं आहेत. आता राहिलेल्या लोकांची नावं कधी जाहीर होत आहेत? आजच्या दुसऱ्या यादीमध्ये उदयनराजे भोसले यांचं नाव नाही. आता इथं नक्की काय होणार आहे की उदयनराजे भोसले यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून, म्हणजे अजित गटांमध्ये प्रवेश करून अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळणार आहे का, हे बघणं आपल्याला इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो, ही होती भाजपच्या 23 उमेदवारांची यादी. ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठले कुठले संभाव्य वाटतात की कुठले कुठले निवडून येतील आणि तुम्ही जर यांच्यापैकी कुठल्या मतदारसंघात नसाल तर त्या मतदारसंघात त्यांची किती ताकद आहे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. जय शिवराय, जय मल्हार.